आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्र खाजगी शाळेतील शिक्षकांची सेवा जेष्ठता या अनुषंगाने आजचा विषय आणि त्या विषयाच्या पार्श्वभूमीवरचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर आणि महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील अनुसूची फ परिच्छेद दोन मध्ये केलेल्या दुरुस्तीच्या अनुषंगाने सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं असणारं एक पत्र आहे. हे पत्र जरी एका विभागाचं असलं तरीही महाराष्ट्रातल्या खाजगी शाळेतील शिक्षकांच्या संदर्भात तेवढंच महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सेवा ज्येष्ठतेच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी प्लेलिस्टमध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ हे उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आजच्या या पत्राचा जो संदर्भ आहे तो माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांचे पत्र क्रमांक शी स मा दोन हजार चोवीस ऑब्लिक अधिसूचना सेवा जेष्ठता ऑब्लिक टी चार ऑब्लिक तेराशे वीस दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस. पत्रात काय म्हटलं ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया. वरील विषयाधीन संदर्भीय पत्र व त्यासोबतचे सहपत्र सुलभ संदर्भासाठी सोबत जोडले आहे. अद्ययावत शासन निर्णय अधिसूचना दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे कार्यवाही करण्याबाबत आदेशित आहेत. याचिका क्रमांक अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार तेवीस मधील अठरा एक दोन हजार चोवीसच्या अंतिम आदेशानुसार स्पष्ट करण्यात आले आहे की सेवा ज्येष्ठता याद्या या दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीसच्या राजपत्रानुसार असाव्यात. सदर राजपत्र डावलून दिलेल्या पदोन्नती मान्यता या न्यायालयीन अंतिम निर्णयाच्या अधीन राहणार आहेत.
त्यामुळे चुकीच्या पदोन्नती प्रस्तावांना मान्यता देऊ नये असे स्पष्ट निर्देश आहेत. शासनपत्र दिनांक एक दोन दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयाचे दिनांक अठरा एक दोन हजार चोवीसच्या आदेशाच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. तरी महाराष्ट्र खाजगी शाळेतील सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी अनुसूची फ शालेय शिक्षण विभागाकडील महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक चोवीस तीन दोन हजार तेवीस व त्या अनुषंगाने माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील बारा तीन दोन हजार चोवीसच्या पत्रामध्ये नमूद केलेल्या सूचनाप्रमाणे सेवा ज्येष्ठते यादीबाबत संस्था स्तरावर कार्यवाही करावी असं माननीय शिक्षण निरीक्षक दक्षिण विभाग बृहन्मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या विभागातल्या माननीय मुख्याध्यापक सर्व अनुदानित विना अनुदानित सर्व माध्यमांच्या शाळा बृहन्मुंबई दक्षिण विभाग यांना कळविलेलं आहे. पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस हे शिक्षण निरीक्षक कार्यालय बृहन्मुंबई दक्षिण विभागाचं पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. महत्त्वाचं म्हणजे या पत्राचा संदर्भ हा माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांच्या पत्राचा आहे. अर्थात हे पत्र बारा तीन दोन हजार चोवीस आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. ते आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.